आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्मार्ट मीटर बसविण्यास नागरिकांचा विरोध कायम, आवश्यकता नसताना होत आहे काम. विरगाव. सध्या जिल्ह्यात वीज वीज वितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर बसविण्याचे काम जोरदार सुरू असून ग्रामीण भागात मात्र या नवीन मीटरला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. राज्य सरकारने खाजगी कंपनीला राज्यातील दोन कोटीच्या वर असलेल्या ग्राहकांची सुस्थितीत व चालू असलेले वीज मीटर काढून त्या जागी खाजगी कंपन्यांचे स्मार्ट मीटर बसविण्याचे काम महावितरणकडून सुरू आहे. मीटर बसविण्याची आवश्यकता नसताना हे काम का केले जात आहे, असा प्रश्न वीज ग्राहकांना पडलाय. मागणीशिवाय नवीन मीटर बसवू नये. पूर्वीचे वीज मीटरही महावितरणानेच बसविली आहेत आणि ती सुस्थितीत असताना चांगली मीटर काढून ही स्मार्ट मीटर बसविण्याचे काम सदर कंपनीकडून करण्यात येत आहे. वीज वितरण कंपनीने तातडीने हे काम बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा पवित्रा वीज ग्राहकांनी घेतला असून महावितरण कंपनीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.